नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, टीईटीचा अंतरिम निकाल पहा काल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. बऱ्याच जणांनी आपला निकाल पहा बघितला असेल, परंतु काही जणांना आपला निकाल पाहण्यामध्ये पहा अडचणी येत आहेत आणि याच्यामध्ये पासवर्ड विसरला असेल किंवा बऱ्याच जणांना पहा युजर नेम या ठिकाणी लक्षात नसल्यामुळे युजर नेम नेमकं कोणतं टाकायचं हे समजत नसल्यामुळे आपल्याला पण लॉग इन करता येत नाही आणि त्याच्यामुळे पण निकाल सुद्धा पहा पाहता येत नाही. तसेच जर समजा तुम्हाला एक किंवा दोन मार्क कमी पडत असतील आणि तुम्हाला जर तुमच्या मार्काचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं असेल तर त्यासाठी नेमकी काय प्रोसेस आहे या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमधून पाहूया, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचा युजर नेम किंवा पासवर्ड मिळवता येईल. तसेच तुम्हाला जर व्हेरिफिकेशन करायचं असेल ते सुद्धा कशा कसं करायचं तर हे या ठिकाणी पहा समजेल. तर यासाठी पहा काय करायचं आहे, ज्यांचं सुरुवातीला आपण युजर नेम आणि पासवर्ड कसा मिळवायचा हे पाहूया. तर यासाठी पहा एक ऑप्शन पहा देण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघितलं वरती तुम्हाला युजर नेम किंवा पासवर्ड विसरला तर हा ऑप्शन दिसेल, किंवा ज्यावेळेस या ठिकाणी तुम्ही पहा लॉग इन करता उमेदवारांचं लॉग इन, तर या ठिकाणी तुमचा युजर नेम आणि पासवर्ड तुम्हाला टाकावा लागतो, परंतु हेच तुमच्या लक्षात नसल्यामुळे तुम्हाला लॉग इन करता येत नाही. या ठिकाणी आल्यानंतर खाली युजर नेम किंवा पासवर्ड विसरलात का हा ऑप्शन तुम्हाला दिसतोय. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड पण मिळवता येतो, किंवा या ठिकाणी तुमचा रोल नंबर टाका आणि रोल नंबर टाकून तुम्हाला या ठिकाणी पहा गेट पासवर्ड यावरती पहा क्लिक करायचं आहे. आता लक्षात ठेवायचा मोबाईल नंबर कोणता टाकायचा, तर ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन केलं ॲप्लिकेशनमध्ये टीईटीच्या जो मोबाईल नंबर टाकलेला असेल तो मोबाईल नंबर या ठिकाणी फक्त टाका, एवढीच फक्त आवश्यकता असेल. आणि जी मी तुम्हाला प्रोसेस सांगितली त्या प्रोसेसप्रमाणे तुम्ही या ठिकाणी जा, तुम्हाला लगेच तुमचा युजर नेम या ठिकाणी दिसेल आणि या ठिकाणी जो पासवर्ड टाकलेला आहे तुम्हाला दिसणार आहे आणि तो युजर नेम आणि पहा पासवर्ड आपण या ठिकाणी पहा लॉग इन मध्ये जाऊन टाकायचा आहे. या ठिकाणी तुमचा जो काही युजर नेम आला असेल तो या ठिकाणी तुम्ही टाका, पासवर्ड टाका, या ठिकाणचा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून लॉग इन करा आणि तुमचं लॉग इन होईल. अशा पद्धतीने ज्या ज्यांचा या ठिकाणी युजर नेम तुम्ही विसरला असाल किंवा पासवर्ड विसरला असाल तर तुम्हाला या पद्धतीने तो परत मिळवता येणार आहे. आता जर तुम्ही या ठिकाणी एक किंवा दोन मार्काने तुम्ही समजा अपात्र होत असाल आणि तुम्हाला तुमच्या मार्काचं व्हेरिफिकेशन करायचं असेल, गुणपडताळणी करायची असेल तर ती सुविधा पहा आजपासून सुरू झाली आहे. तर ती गुणपडताळणीची प्रोसेस कशा प्रकारे करायची तर हे आपण या ठिकाणी पाहूया. तर त्यासाठी मी या ठिकाणी पहा आधी लॉग इन करून घेतो. तर पहा या ठिकाणी आपण युजर नेम आणि पहा पासवर्ड टाकून लॉग इन झाल्यानंतर अशा प्रकारे आपलं पण लॉग इन होईल. आता या ठिकाणी आपण जर समजा तुमचा निकाल राखून ठेवला असेल, तुमची काही चुकी नसताना, तर या ठिकाणी तुम्हाला त्याचं ऑब्जेक्शन घ्यायचं असेल त्याच्यावरती, तर तुम्ही या ठिकाणी आक्षेप नोंदवा यावरती जाऊन या ठिकाणी तुमचं जे काही कारण असेल की या ठिकाणी माझी चुकी नाही वगैरे काही किंवा माझा तरी सुद्धा निकाल राखून ठेवलेला आहे, तर या ठिकाणी तुम्ही त्याबद्दल पहा म्हणजे तुमचं मत नोंदवा आणि या ठिकाणी तुमचं हॉल तिकीट वगैरे पहा अपलोड करा आणि सबमिट ऑब्जेक्शन यावरती पहा क्लिक करा. तुमचं ऑब्जेक्शन या ठिकाणी पहा सबमिट होईल. मग तुमचा निकाल का राखून ठेवलेला आहे याबद्दल तुम्हाला त्याचे कारण वगैरे पहा सांगितले जातील किंवा जर चुकून त्यांच्याकडून निकाल राखीव ठेवलेला असेल तर तो या ठिकाणी पहा रिलीज केला जाईल. आता जर समजा तुमचे जे मार्क आहेत, समजा फायनल आन्सर की मध्ये तुम्हाला बरोबर मार्क मिळत होते, समजा चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एवढे मार्क मिळत होते, परंतु या अंतरिम निकालामध्ये तुम्हाला डायरेक्टली एक्क्याऐंशी मार्क किंवा ऐंशी मार्क मिळत आहेत. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की फायनल आन्सर की अनुसार मला बरोबर मार्क आहेत आणि निकालामध्ये कमी आहेत, तर तुम्ही या ठिकाणी तुमच्या निकालाची गुण पडताळणी पा करू शकता. कारण तुम्हाला मी सकाळी सुद्धा पा सांगितलं या व्हिडिओमधून की तुम्हाला या निकालामध्ये जर समजा तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. एवढीच एक संधी असते. तुमचा जी ओ एम आर शीट आहे ती परत एकदा पा तपासली जाते आणि जर खरंच त्याचे मार्क पा वाढत असतील तर ते तुमच्या अंतिम निकालामध्ये पा अपडेट केले जातात, तुम्ही पास होऊ शकता. एवढीच एक संधी आहे. तुम्हाला सहा फेब्रुवारीपर्यंत हे ऑब्जेक्शन पा घेता येईल किंवा व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ही प्रोसेस पा करता येईल. तर यासाठी काय करायचं आहे बघा, अंतरिम निकाल गुणपडताळणी यावरती आपण पा क्लिक करायचं आहे. तर आपण अंतरिम निकाल गुणपडताळणी यावरती पा क्लिक केलं की या ठिकाणी तुमचा पेपर एक असेल, पेपर दोन असेल त्या ठिकाणी पा दिसेल. आता या ठिकाणी तुम्हाला समजा कमी मार्क पडत असतील त्या ठिकाणी तुम्ही not eligible असं तुम्हाला आलेलं असेल, तुम्हाला तरी सुद्धा म्हणजे तुम्ही व्हेरिफिकेशन तुम्हाला करायचं असेल तर बघा व्हेरीफाय पेपर दोन आणि जर तुमचा पेपर एक असेल तर व्हेरीफाय पेपर एक मार्क्स असं येईल आणि व्हेरिफिकेशनसाठी पा पन्नास रुपये एवढी पा फी आहे. फक्त एकदम सिंपल प्रोसेस आहे. या ठिकाणी तुम्हाला व्हेरीफाय पेपर यावरती पा क्लिक करायचं आहे. यावरती तुम्ही क्लिक केलं की या ठिकाणी तुम्हाला डायरेक्टली पा पेमेंट करण्यासाठीचे ऑप्शन येतील. तुम्ही यामध्ये जाऊन तुमचं पा पेमेंट करा, पन्नास रुपये फी तुमची पेड होईल आणि या ठिकाणी तुमचं अंतरिम निकाल गुण पडताळणीसाठीचं या ठिकाणी पा सबमिशन होणार आहे. तुमचे जे काय पा मार्क आहे, जी तुमची ओ एम आर शीट आहे ती पा तपासली जाईल आणि त्याच्यामध्ये जर बदल होत असेल तर या ठिकाणी तुमच्या जो अंतिम निकाल आहे त्याच्यामध्ये पा अपडेशन पा केलं जाईल. परंतु लक्षात ठेवा, जर तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, निकाल व्हेरिफिकेशन करायचं असेल तर ती तुम्हाला संधी आत्ताच आहे. नंतर तुम्ही एकदा का तारीख गेली की नंतर तुम्हाला याच्यामध्ये कोणताही पा बदल किंवा व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला विनंती करता येत नाही. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमधून अंतिम अंतरिम निकालामध्ये जर गुण पडताळणी करून घ्यायची असेल तर ती प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी सांगितली. तसेच तुमचं युजर नेम आणि पासवर्ड तुम्ही जर विसरला असाल तर या ठिकाणी कशा पद्धतीने तो युजर नेम आणि पासवर्ड मिळवायचा याबद्दल सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी प्रोसेस पण सांगितलेली आहे. तर त्या पद्धतीने जाऊन तुम्ही तुमचा निकाल बघू शकता. तर अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.